नमस्कार साहेब, तुमचं नाव आणि पत्ता सांगा.
संतोष वसंतराव मोहिते, राहणार टापरगाव, तालुका कन्नड, जिल्हा संभाजीनगर.
असं का? तुम्ही विचारा प्रश्न.
तर आपण या आपल्या शेतामध्ये RPS 76चा वापर केला होता का?
पहिला केला होता.
हा, तो कशासाठी केला होता बरं?
तुरीसाठी.
तुरीसाठी केला होता का?
हा.
तर तुरीसाठी काय प्रोसेस केली तुम्ही?
आपण त्याला तुरी लावायच्या वेळेसच
याला मिक्स केलं होतं नाही?
मिक्स केलं होतं.
आणि दुसरं कोणतं सोबत? बिजोरीच.
बेजारी.
बीज प्रक्रिया केली.
बीज प्रक्रिया तुम्ही केली होती आणि बीज प्रक्रिया केल्यानंतर तुम्हाला काय फरक दिसला होता?
फरक चांगला होता.
चांगला म्हणजे?
शेवटपर्यंत हिरवगार राहिलं ते.
शेवटपर्यंत.
आणि त्याची संख्या बी चांगली राहिली.
फुलांची संख्या चांगली राहिली,
फुलाची संख्या.
कोंब बी चांगला,
शेंग जाड निघली,
शेंगा निघाली, कोंब चांगला,
कोंबच चांगला निघला त्याचा.
कोंब स्ट्रॉंग निघाला.
तर
फुटव्यांची संख्या कशी होती?
फोटो बी चांगला होता.
फुटवा चांगला होता, म्हणजे पानं हिरवेगार होती शेवटपर्यंत.
हम्म. हा, शेवट काहीच काहीच
फुलगळ वगैरे काही वाटली का?
नाही, काहीच.
नव्हतं, चालीस नाही.
फुलगळ झालीच नाही आणि फुलांचं फळामध्ये रूपांतरही चांगलं झालं.
चांगलं झालं, त्याला कीड पण आली नाही.
त्याचं कारण त्या बिजोरिचमध्ये बॅक्टेरिया दिलेला आहे, तो बॅक्टेरिया खताचा अपटेक करतो, त्यामुळे तुम्हाला तो शेवटपर्यंत रिझल्ट दिसला.
ते ना ते अर्ध्यालाच लावलं होतं ना, त्या अर्ध्या जावरेज असून 14 ते 15 क्विंटल.
अच्छा
त्या दोन अडी
तुम्ही होते का सोबत त्यांच्यासोबत त्यावेळेला
नाही, ते पहिल्यापासून
पुऱ्या औषध मारायला सुद्धा मीच होतो.
अच्छा, म्हणजे अर्ध्याला तुम्ही बीज प्रक्रिया केली आणि अर्ध्याला केली नाही.
सुरुवातीपासून केलं होतं.
केली.
तर
2.5 एकरला गेली होती, 2.5 एकर बाकी केली नव्हती.
बरं, ज्याच्यामध्ये बीज प्रक्रिया केली नाही त्याच्यामध्ये काय फरक होता?
म्हणजे फक्त भरपूर फरक होता.
भरपूर, म्हणजे तरी त्याचा आणि याच्या हाईटमध्ये फरक असेल,
त्या त्या बसल्या पण नाही तुरी
हाईटमध्ये
कलरमध्ये.
समजा.
हां
आणि ते बसल्या, या बसल्या नव्हत्या.
पानकाळ्यामध्ये जेव्हा बसल्या होत्या ना तुरी, तर या
हां,
हां, म्हणजे त्याला जी मर लागते तुरीला, तर जिथं बीजोरिच तुम्ही वापरलं होतं तिथं कुठलीही मर आली नाही, परंतु जिथं वापरलं नव्हतं मात्र तिथं उबळ
प्लॉटमधल्या बसल्या बी नाही, त्याच्यातल्या बसल्या होत्या.
हा, तिथं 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 100% आली.
लागली असेल, मर लागली असेल, बरोबर? हां, आणि दोघांमध्ये ॲव्हरेजमध्ये काय फरक वाटला सर?
याचा ॲव्हरेज चांगलं निघालं, मला 12चा ॲव्हरेज भेटलं.
अच्छा, एकरी 12 क्विंटलचा ॲव्हरेज जिथं
म्हणजे एकरी 12
हा
बीज प्रक्रिया केली होती आपण RPS 76 आणि बिजोरीचा
आणि एक स्प्रे पण घेतला होता ना?
हा, एक
आणि एक स्प्रे घेतला, आणि जिथं आपण RPS 76 आणि बिजोरिच वापरलं नाही तिथलं किती ॲव्हरेज बसलं?
एक स्प्रे घेतला होता आपण.
ते 6-7.
6-7.
म्हणजे जवळजवळ तुम्हाला डबलचा फरक दिसला, बरोबर?
डबल.
म्हणजे ही तर कमालच झाली.
हो.
RPS 76 आणि बीज प्रक्रिया केली बिजोरीची तर तुमचा ॲव्हरेज डबल झाला असं वाटतंय तुम्हाला?
हा, डबल, हा, 100%.
येस. आणि हे भाऊ तुम्हाला साक्षीला आहे.
हा, मीच होतो.
नमस्कार भाऊ. हां हां, तुम्ही प्रत्येक गोष्टीला त्यांच्या साक्षीला आहे का?
हो,
हे जे बोलताय हे एकदम खरं बोलताय?
नाही, ते लावल्यापासून
एकदम खरं.
बरं, लावल्यापासून ते सोबतच होते.
लावल्यापासून आहे ते. लावल्यापासून माझ्यावर.
बरं, एकंदरीत मग हे धन्वंतरीच्या RPS 76 आणि बिजोरीजबद्दल तुम्ही पूर्ण समाधानी आहात?
सरांनी
पूर्ण पूर्ण.
तुम्हाला कोणी सांगितलं होतं बरं साहेब हे? खास परिचय?
याची माहिती कोणी दिली तुम्हाला प्रोडक्टची?
आपले काय
आवड.
आव्हाड सर.
आवड साहेब.
अरे वा. आव्हाड सर नमस्कार.
नमस्कार.
सर, ज्यावेळेस सरांना तुम्ही माहिती दिली त्यावेळेस त्यांना विश्वास होता का?
सुरुवातीला तर विश्वास नव्हता, पण थोडे परिचयाचे असल्यामुळं ते बोलले की आपण ट्राय करून बघू.
करून बघू. येस.
तर त्यांनी दोन म्हणजे प्लॉटमध्ये हे केलं, यूज केलं होतं. एका ठिकाणी यूज केलं आणि एका प्लॉटमध्ये यूज नाही केलं. तर त्याच्यामध्ये असं झालं की त्यांचे जो दोन प्लॉट होते, पहिल्या प्लॉटमधून पाणी यायचं आणि दुसऱ्या प्लॉटमध्ये थांबायचं आणि त्यांनी ज्या प्लॉटमध्ये पाणी थांबायचं त्या प्लॉटमध्ये आपली ट्रीटमेंट केली.
अच्छा. अच्छा. अच्छा.
हा, आणि तिथंच असा रिझल्ट आला की तो प्लॉट शेवटपर्यंत पाणी तुंबत असताना तिथं हिरवागार.
ओके राहिला.
हो.
सर, याच्यामध्ये साहेबांचे व्हिडिओ पण.
अच्छा, म्हणजे सरांनी त्याचे पूर्ण फोटो पण ठेवलेले आहे. अच्छा, बघा शेतकरी मित्रांनो, आपण या ठिकाणी बघू शकतो की तुरीचा प्लॉट अतिशय सुंदर या ठिकाणी दिसतोय. फुलंही चांगले आहेत, पूर्ण दाट आहे, हिरवेगारपणाही या ठिकाणी दिसतोय. चला,
एकरी असं काही ॲव्हरेज इतकं आहे, आलंय का इथे आजूबाजूला कोणाचं?
आजूबाजूला ज्यांनी वापरलं नाही त्यांचा आणि आपला काय फरक वाटतो?
नाही हो, नाही, आपल्याला याचा आपण जे अडीच एकर वापरलं याच्यात फरकच वाटला.
तुम्हाला स्वतः फरक जाणवतो.
त्या दोन्हीचा स्वतःलाच फरक वाटला.
आणि विशेष म्हणजे त्याला आहे ना उकरलं नाही पाखराने, म्हणजे
अच्छा.
हा, ते बी पण नाही खाल्लं जेव्हा पाखरं खाते ना.
बी पण नाही खाल्लं.
हां.
म्हणजे आपण जे म्हणतो ना तुरी
हां हां, म्हणजे तुमचा त्याबद्दल फायदाच झाला असं तुम्हाला वाटतंय.
तेव्हा.
ओके, धन्यवाद सर.